Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, आमच्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला आहे सबस्क्राईब करा, तसेच फॉलो करा आमच्या इंस्टाग्राम चॅनलला सुद्धा. तर पण आता जी नवीन जाहिरात निघाली ती अशी आहे की ICT मुंबईमध्ये भरती, रासायनिक तंत्रज्ञानमध्ये 113 जागासाठी बंपर भरती निघाला आहे. तर फ्रेंड, जर असेच तुम्हाला जाहिरातीचे अपडेट पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा. तर फ्रेंड, आता जी नवीन जाहिरात निघाली ती अशी आहे की ICT Mumbai Bharti रासायनिक तंत्रज्ञान संस्थेमध्ये 113साठी जागांसाठी बंपर भरती निघाली. तर फ्रेंड, त्याची पेमेंट राहील तुम्हाला स्टार्टिंग 40,000 ते 30,000 किंवा 50,000पर्यंत. तर स्टार्टिंग 30,000पासून राहील तर 1,50,000पर्यंत राहील. तर फ्रेंड, जागांसाठी पात्रता काय आहे, जागा कुठं आहे, कुठं कुठं नाही व किती जागा कशा कशा करतात आहे, तर फ्रेंड चला तर बघूया. तर फ्रेंड, आता ही जाहिरात निघाली तशी की ICT ICMमध्ये महाराष्ट्र जालनामध्ये जागा निघालेली 160 जागांसाठी. तर टोटल जागा आहे 61. पदाचे नाव आहे प्राध्यापक 7 जागासाठी, सहकारी प्राध्यापकसाठी 13 जागा आहे, सहाय्यक प्राध्यापकसाठी 41 जागा आहे. शैक्षणिक पात्रता त्याला PhD अभियांत्रिक तंत्रज्ञान, फार्मसी, प्रथम श्रेणी संबंधित पदवीधर, 13 वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. पद क्रमांक राहील अभियांत्रिक तंत्रज्ञान संबंधित पदवीधर 8 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 3साठी PhD अभियांत्रिक पाहिजे, तंत्रज्ञान, फार्मसी, प्रथम श्रेणी किंवा पदवीधर, याच्या अनुभव नसला तरी चालेल. आणि वयाची अट राहील तुम्हाला पहिल्या पदाकरता 55 वर्षापासून 18 ते 55 वर्षापर्यंत, पद क्रमांक 2साठी 50 वर्षापर्यंत आणि पद क्रमांक 3साठी 45 वर्षापर्यंत. नोकरीचे ठिकाण तुम्हाला जालन्यामध्ये राहील. फी यासाठी फी तुम्हाला लागेल खुला वर्गासाठी 1000 रुपये आणि राखीव वर्गासाठी 500 रुपये आहे. अर्जाची शेवटची 15 एप्रिल. भरलेले अर्ज पोस्टाने पाठवण्यासाठी शेवटची तारीख राहते 20 एप्रिल. तर या अर्ज पोस्टाने पाठवण्याचा पत्ता the register institute, Chennai technology, Prakash Marg, Mumbai या ठिकाणी राहील. तर फ्रेंड, अधिक माहितीसाठी तुम्हाला PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जाईल, तसेच अप्लाय करण्याची लिंक वगैरे जे काय ते फॉर्मची PDF वगैरे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आमच्या तसेच व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा, तसेच आमच्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा आणि आमच्या इंस्टाग्राम 14 I love my India या इंस्टाग्राम चॅनलला सुद्धा फॉलो करा. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ तसेच नवीन अपडेट मिळत राहतील. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.